गाथाच बिघडून टाकला, गाथ्याकडे बघतच नाही. लय रडावलं आणि लयच हसावलं. हे गाथ्यात आहे का? आहे का कुठल्या गाथ्यात? लयच रडावलं आणि लयच हसावलं आणि त्यालाच बोलावं परत, तुला मातीत घालायला. हे असला ठिकाणा चाललाय रपटा. अरे ज्याने निरपेक्ष भावनेनं 4092 अभंगाचा गाथा लिहिला त्याला पाचवा वेद म्हणतात. त्यात एक अभंग लिहितात तुकोबाराय, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. माझ्या तुकोबारायांनी 4092 अभंगाचा एक नया पैसा घेतला नाही, नया पैसा घेतला ना, नया पैसा. निरपेक्ष भावनेनं गाथा घ्यायचे लोकांचा माथा नीट होण्यासाठी. देव घ्या कुणी, देव घ्या कुणी, आयता आलाय घर पुसून. लोक म्हणले देव न लगे, देव न लगे, साठवरेचे रुतले जाय. तुमचा देव आमच्या घरात ठेवण्यासाठी जागा नाही. हो, निरपेक्ष भावनेनं गाथा लिहिला आणि त्याच अभंगामध्ये माझ्या माईला तेवढीच किंमत दिली. जेवढी तुकोबारायला किंमत तेवढीच माझ्या मायला किंमत आहे. आमच्या मायनं हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, रात्रीचा दिवस केला. कोणाच्या कल्याणासाठी? लेकरांच्या कल्याणासाठी. निरपेक्ष भावनेने माई तुम्ही लोभ आहे का लेकरापासून तुम्हाला? आशा आहे का लेकरापासून? अरे साडी नको नसू द्या, चप्पल नसू द्या, आमची चोळी फाटकी असू द्या, साडी फाटकी असू द्या, माय लेकराला शाप देता का? देता का लेकराला शाप? हे अजिबात देत नाही मी आमच्या लेकराला शाप. का देणार? अरे लेकराच्या हितासाठी आम्ही काही करायला तयार आहे, लेकराच्या हितासाठी. हे देहांत प्रायचित्त.
माते या.
<laughs>